हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं माझ्या swadisht recipe या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अगदी वेगळ्या पद्धतीचा नाश्ता कसा बनवायचा. हा अगदी झटपट तयार करून होतो आणि खायला चवीला खूप सुंदर लागतो. तर तुम्ही नक्की एकदा करून पहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. इथं मी मेजरमेंटसाठी एक वाटी घेतली आहे. एका वाटीने एक वाटी पोहे आणि त्याच वाटीने एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्यात साधारण दोन चमचे मी छान घट्टसर आंबट दही घातलेलं आहे. हे मिश्रण आपण छान पाणी ओतून मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे मिश्रण एकत्र करून एकजीव करून घेणार आहे. आपल्याला लागेल असं आपण पाणी थोडं थोडं करून घालणार आहे. ह्या मेजरमेंटने तुम्ही जर घेतलं तर यामध्ये चार आंबोळी सहज बनतात. हा नाश्ता दोन ते तीन माणसासाठी पुरेसा होतो. तुम्ही पाहू शकता मी इतपत पाणी ओतलं आहे. पोहे आणि रवा असल्यामुळे पाणी ते लगेच ऑब्झर्व करतं, त्यामुळे यात पाणी ओतताना थोडंसं पाणी जरा जास्त लागतं, त्यामुळं पाणी थोडंसं जास्त ठेवायचं. नंतरनं पोहे आणि रवा ते पाणी ऑब्झर्व करून ते घट्टसर बनतं, त्यामुळे थोडंसं त्यामुळे आपण त्यात थोडंसं पाणी जास्त ठेवणार आहोत. आता हे मिश्रण आपण दहा ते पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवणार आहोत. त्यामुळे आपण भिजत घातलेले पोहे आणि रवा छान फुलून येतील. त्यासाठी आपण हे मिश्रण पंधरा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता एक पंधरा मिनिटानंतरनं पीठ छान घट्टसर बनलेलं आहे, छान सेट झालेलं आहे आणि पोहे आणि रवा छान भिजलेला आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यात पाणी ओतून त्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. कधीकधी मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा चटपटीत खाऊसं वाटतं, त्यावेळेस तुम्ही हे नाश्त्यासाठी बनवलं तरी खूप छान रेसिपी आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. आता हे बारीक करून घेतलेले मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात पुन्हा पाणी ओतून ते पाणी या मिश्रणात ओतायचं. यात आता आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर आणि यात मी एक टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तुम्ही तुम लगेच दहा मिनिटात.
मम्मी कधी बनणार?
आता यात आपण चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे मिश्रण आपण पुन्हा एकजीव करून घेणार घेणार आहोत. आपण टाकलेले सर्व साहित्य एकत्र एकसारखे मिक्स झाले पाहिजे आणि मीठ ही सगळीकडे लागले पाहिजे. त्यामुळे हे मिश्रण आपण एकसारखं हलवून घेणार आहोत.
आता मी इथे गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. एक पाच ते दहा मिनिटांनी तवा छान गरम झाला की त्याच्यावर तेल सोडून हे मिश्रण थोडं थोडं करून आपण ओतणार आहे आणि ते एकसारखं पसरून घेणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपण अशा पद्धतीने हे मिश्रण ओतून घेणार आहोत. याला जाळी ही खूप छान सुंदर सुटते. गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या उत्तप्प्याला किती छान बबल्स आलेले आहेत किंवा जाळी सुटलेली आहे. याच्यावर साईडनं पण थोडं थोडं करून तेल सोडणार आहोत. तुम्ही पाहू शकता खूप छान पद्धतीने याला जाळी सुटलेली आहे. आता हे छान एका बाजूने क्रिस्पी झाला की आपण ती टर्न करून घेणार आहोत त्याची बाजू आणि त्याला दोन्ही बाजूने एकसारखा छान शेकणार आहोत. दुसऱ्या बाजूनेही टर्न करून आपण त्याला तेल लावून पुन्हा एकदा छान भाजून घेणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट.